महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागास ESBC वर्गाकरिता राज्यातील शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशाकरता जागांचे आणि राज्याच्या नियंत्रणाखालील लोकसेवांमधील नियुक्त्यांचे आणि पदांचे आरक्षण विधेयक 2018 मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी.
प्रस्ताव असा आहे की सन 2018चे विधानसभा विधेयक क्रमांक 78 महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागास वर्गाकरिता राज्यातील शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशाकरिता जागाचे आणि राज्याच्या नियंत्रणाखालील लोकसेवामधील नियुक्तीचे आणि पदाचे आरक्षण विधेयक 2018 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा की सन 2018चे विधानसभा विधेयक क्रमांक 78 महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागास वर्गाकरता राज्यातील शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशाकरता जागाचे आणि राज्याच्या नियंत्रणाखालील लोकसेवा मधील नियुक्त्यांचे आणि पदांचे आरक्षण विधेयक 2018 मांडण्यास अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्याने होय म्हणावे. एक मताने प्रस्ताव संमत झाला. मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2 SEBC वर्गाकरता राज्यातील शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशाकरता जागांचे आणि राज्याच्या नियंत्रणाखालील लोकसेवांमधील नियुक्त्यांचे आणि पदांचे आरक्षण विधेयक क्रमांक 2018 मांडतो.
विधानसभा विधेयक क्रमांक 78 महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागास वर्गाकरता राज्यातील शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशाकरता जागाचे आणि राज्याच्या नियंत्रणाखालील लोकसेवामधील नियुक्त्यांचे आणि पदांचे आरक्षण विधेयक 2018 मांडण्यात आले. मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन 2018चे विधानसभा विधेयक क्रमांक 78 महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास SEBC प्रवर्गाकरता राज्यातील शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशांकरता जागांचे आणि राज्याच्या नियंत्रणाखालील लोकसेवांमधील नियुक्त्यांचे आणि पदांचे आरक्षण विधेयक 2018 संमत करावे, विचारास घेण्यात यावे व संमत करावे असा प्रस्ताव मी आपल्या अनुमतीने मांडतो.
प्रस्ताव असा आहे की सन 2018चे विधानसभा विधेयक क्रमांक 78 महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागास वर्गाकरिता राज्यातील शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशाकरता जागाचे आणि राज्याच्या नियंत्रणाखालील लोकसेवामधील नियुक्त्यांचे आणि पदांचे आरक्षण विधेयक 2018 विचारात घेण्यात यावे. प्रश्न असा आहे की सन 2018चे विधानसभा विधेयक क्रमांक 78 महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागास वर्गाकरता राज्यातील शैक्षणिक शैक्षणिक संस्थांमध्ये प्रवेशाकरता जागाचे आणि राज्याच्या नियंत्रणाखालील लोकसेवामधील नियुक्त्यांचे आणि आरक्षण विधेयक 2018 विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे.
विचारात आता विचारात घ्यावे आहे, परत मी मांडेल ते विचारात घ्यावे.
विचारात घ्यावे.
हो झाल्यानंतर आपलं.
विधेयक एक मताने विचारात घेण्यात येत आहे. आता नाही, खंडशः
अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र विधानसभा विधेयक क्रमांक 78.
विरोधी पक्षनेते काय बोलतात ते ऐका.
अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र विधानसभा विधेयक क्रमांक 78 महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास SEBC नागरिकांच्या वर्गाच्या प्रगतीसाठी राज्यातील शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशाकरता जागांच्या आरक्षणासाठी आणि राज्याच्या नियंत्रणाखालील लोकसेवांमधील नियुक्त्यांच्या आणि पदाच्या आरक्षणासाठी आणि तत्संबंधित किंवा तदनुषंगिक बाबीच्या तरतूद करणारे विधेयक आज जे सभागृहामध्ये मांडण्यात आलं. अध्यक्ष महोदय, काँग्रेस विधिमंडळ पक्षाच्या वतीने आम्ही पूर्ण समर्थन देतो, पूर्ण पाठिंबा देतो, एकमताने मंजूर करावा अशी विनंती करतो.
अध्यक्ष महोदय, आज सभागृहामध्ये सन 2018चे विधानसभा विधेयक क्रमांक 78 महाराष्ट्र राज्यातील सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास SEBC नागरिकांच्या वर्गाच्या प्रगतीसाठी राज्यातील शैक्षणिक संस्थांच्या मधील प्रवेशाकरता जागांच्या आरक्षणासाठी आणि राज्याच्या नियंत्रणाखालील लोकसेवांमधील नियुक्त्यांच्या आणि पदांच्या आरक्षणासाठी आणि तत्संबंधित किंवा तदनुषंगिक बाबींची तरतूद करण्यासाठी विधेयक जे आज सभागृहामध्ये ठेवण्यात आलेलं आहे, मी त्या विधेयकाचं संपूर्ण विरोधी पक्षाच्या वतीनं मनापासून स्वागत करतो आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं पण स्वागत करतो. आणि अध्यक्ष महोदय, ह्या बिलाला एकमताने आम्ही सगळेजण पाठिंबा देतो.
महाराज, माननीय मुख्यमंत्र्यांनी 78 क्रमांक विधेयक जे मांडलेलं आहे त्या विधेयकाला आणि त्यातील तरतुदींना शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं आणि या बाजूनं पाठिंबा देतो. ते एकमतानं सभागृहानं मंजूर करावं अशा तऱ्हेची विनंती करतो.
आता
अध्यक्ष महोदय, मी विरोधी पक्षाचे देखील आभार मानेन. या सभागृहातल्या सर्व नेत्यांचे आणि सदस्यांचे आभार मानेन. भाजप विधिमंडळ गट असेल, शिवसेना विधिमंडळ गट असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, मनसे असतील किंवा समाजवादी असेल, शेतकरी कामगार पक्ष असेल, अपक्ष असतील, MIM असेल, रासप असेल, भारिप बहुजन महासंघ असेल आणि अपक्ष RPI जे असतील सगळे या सभागृहातल्या सर्व सदस्यांचे, नेत्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो की आपण सगळ्यांनी या अत्यंत महत्वाच्या विधेयकाला एकमताने या ठिकाणी पाठिंबा दिला आणि सामाजिक प्रश्नावर तोडगा शोधण्याकरता हे सभागृह एकत्रित येऊ शकतं हे अत्यंत चांगलं उदाहरण आपण सगळ्यांनी दाखवलं. त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी अतिशय मनपूर्वक आभार मानतो. महोदय, सन 2018चे विधानसभा विधेयक क्रमांक 78 महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागास SEBC वर्गाकरता राज्यातील शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशांकरता जागाचे आणि राज्याच्या नियंत्रणाखालील लोकसेवेमधील नियुक्त्यांचे आणि पदांचे आरक्षण विधेयक 2018 संमत करावे अशा प्रकारचा प्रस्ताव मी आपल्या अनुमतीने मांडतो.
आता खंडशः, आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 ते 18, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समानात यावेत. अनुकूल असतील त्याने होय म्हणावे, प्रतिकूल असतील ते एकमताने खंड 2 ते 18, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. मंत्री महोदय झाले. प्रस्ताव असा आहे की सन 2018चे विधानसभा क्रमांक 78 महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागास वर्गाकरता राज्यातील शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशाकरिता जागाचे आणि राज्याच्या नियंत्रणाखालील लोकसेवामधील नियुक्त्यांचे आणि पदांचे आरक्षण विधेयक 2018 संमत एकमताने संमत झाले.
अध्यक्ष महोदय, या सभागृहाचे
आताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय, मराठा आरक्षण विधेयक एक मतानं मंजूर झालेलं आहे. मराठा आरक्षण विधेयक एक मतानं मंजूर. आताची महाराष्ट्रातली नाही देशातली सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय.
या ठिकाणी आपण कायदा आणला. या कायद्याच्या माध्यमातून मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या संदर्भात हा कायदा एकमताने या सभागृहाने संमत केल्याबद्दल संपूर्ण सभागृहाचे मी आभार मानतो.
आता विधेयक आहे, विधेयक आहे.
अभिनंदन ठराव अध्यक्ष महोदय.
अनुमतीने अध्यक्ष महोदय, नाही, आपल्या अनुमतीने अध्यक्ष महोदय, मला हे बिल वरच्या सभागृहात मांडायचं आहे, त्यामुळे आपण पुढचं कामकाज सुरू करावं. जी दुष्काळाच्या चर्चेचं उत्तर आहे, मी वरच्या सभागृहातलं बिल त्या ठिकाणी मांडल्यानंतर येऊन त्या ठिकाणी उत्तर देईन.
विचार, खंडशः विचार व संमत करणे.
पुढे
18चे विधानसभा विधेयक क्रमांक 70.
ते मंत्री आहे का? 77.
आणि आता सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय, मराठा आरक्षण विधेयकाला विरोधकांनीही पाठिंबा दिलेला आहे. मुख्यमंत्र्यांनी त्यांचे आभार मानलेले आहेत, प्रत्येक पक्षाचे आभार मानलेले आहेत, कारण एकमतानं आपण बघतोय मराठा आरक्षण विधेयक विधानसभेत एकमतानं मंजूर झालेलं आहे. आता विधान परिषदेत ते मांडण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस निघालेले आहेत आणि त्याच्यानंतर अर्थात राज्यपालांकडे ते पाठवलं जाईल, सिग्नेचरसाठी, साईनसाठी ते पाठवलं जाईल आणि त्याचं कायद्यात रूपांतर होईल. आताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय. तर आता आपण बघतोय की विधान परिषदेमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आधी हे विधेयक मांडतील, त्याच्यानंतर मग ते राज्यपालांकडे पाठवलं जाईल, त्यांची त्याच्यावरती साईन होईल आणि त्याच्यानंतर त्याचं कायद्यात रूपांतर होईल. मात्र आताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय, मराठा आरक्षण विधेयक विधानसभेत एकमतानं मंजूर झालेलं आहे आणि आता विधान परिषदेमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काही क्षणातच ते मांडतील. अर्थात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सगळ्या पक्षांचे आभार मानलेले आहेत. आपल्याला माहिती आहे विरोधी पक्षनेत्यांनी आपली बाजू मांडलेली आहे, त्यांनी स्वागत केलेलं आहे आणि सगळ्या पक्षांनी, सगळ्या विरोधी पक्षांनी एकमतानं या आरक्षण विधेयकाला मंजुरी दिलेली आहे आणि म्हणूनच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सगळ्यांचे आभार मानले. ऐतिहासिक असा दिवस म्हणावा लागेल महाराष्ट्रासाठी, मराठ्यांसाठी एक मोठा लढा या मराठ्यांनी केलेला आहे. 16% जे आरक्षण जे आहे ते आता मराठ्यांना मिळणार आहे. अर्थात आज सभागृहात काय होणार, विरोधक काय करणार, काही विरोध करणार का याविषयी शंका होती. मात्र आपण बघितलं मराठा आरक्षण विधेयक हे मांडल्यानंतर काही क्षणातच सगळ्या विरोधी पक्षांनी एकमतानं त्याला मंजुरी दिलेली आहे. अतिशय महत्त्वाचा दिवस महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्रातल्या राजकारणासाठी, महाराष्ट्रातल्या समाजकारणासाठी आणि महाराष्ट्राच्या इतिहासासाठी. इतिहास घडला असं म्हणावं लागेल. सुवर्ण अक्षरात आजचा दिवस लिहिला जाईल, कारण एक मोठा लढा जो आहे तो मराठ्यांनी आतापर्यंत लढलेला आहे. आणि अर्थात जो अहवाल आला त्यात देखील स्पष्ट लिहिलेला आहे, एक मोठा मराठा समाज जो आहे तो पिचलेला आहे, रंजलेला, गांजलेला आहे. त्यातले अनेक शेतकऱ्यांनी आतापर्यंत आत्महत्या केलेल्या आहेत, अनेक जण जे आहेत ते दारिद्र्य रेषेखाली राहतात आणि असं असताना त्यांना न्याय मिळणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणूनच SEBC अंतर्गत 16% आरक्षण आता मराठा समाजासाठी मिळणार आहे. ऐतिहासिक असा दिवस आणि सभागृहामध्ये आपण बघितलं विधानसभेमध्ये कशा प्रकारे सगळ्या पक्षांनी साथ दिलेली आहे सरकारला आणि मराठा आरक्षण विधेयक विधानसभेत एकमतानं मंजूर झालेलं आहे. अर्थात विधान परिषदेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काही क्षणातच आता हे विधेयक ठेवतील, तिथे मंजूर करून घेतलं जाईल आणि त्यानंतर राज्यपालांकडे ते स्वाक्षरीसाठी पाठवलं जाईल, त्यानंतर त्याचं कायद्यात रूपांतर होईल. मात्र आताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय, मराठा आरक्षण विधेयक विधानसभेत एकमतानं मंजूर झालेल्या आताची सगळ्यात मोठी बातमी. देवेंद्र फडणवीस यांनी जो शब्द दिलेला होता, उद्या जल्लोष करा असं सांगितलेलं होतं आणि तो शब्द पाळलेला आहे. सगळ्यात अगोदर ATR ची कॉपी ठेवण्यात आली आणि त्याच्यानंतर आपण बघतो विधेयक जे आहे ते मांडण्यात आलं. आणि एकूणच सभागृहामध्ये आपण बघितलं सगळ्या विरोधी पक्षांनी एकमतानं पाठिंबा दिलेला आहे. अजित पवार नेमकं त्यावेळेला काय म्हणालेले होते ते देखील ऐकूयात.
आज सभागृहामध्ये सन 2018चे विधानसभा विधेयक क्रमांक 78 महाराष्ट्र राज्यातील सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास SEBC नागरिकांच्या वर्गाच्या प्रगतीसाठी राज्यातील शैक्षणिक संस्थांच्या मधील प्रवेशाकरता जागांच्या आरक्षणासाठी आणि राज्याच्या नियंत्रणाखालील लोकसेवांमधील नियुक्त्यांच्या आणि पदांच्या आरक्षणासाठी आणि तत्संबंधित किंवा तदनुषंगिक बाबींची तरतूद करण्यासाठी विधेयक जे आज सभागृहामध्ये ठेवण्यात आलेलं आहे, मी त्या विधेयकाचं संपूर्ण विरोधी पक्षाच्या वतीनं मनापासून स्वागत करतो आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं पण स्वागत करतो. आणि अध्यक्ष महोदय, या बिलाला एकमताने आम्ही सगळेजण पाठिंबा देतो.
अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र विधानसभा विधेयक क्रमांक 78.
विरोधी पक्षनेते काय बोलतात ते ऐका.
अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र विधानसभा विधेयक क्रमांक 78 महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास SEBC नागरिकांच्या वर्गाच्या प्रगतीसाठी राज्यातील शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशाकरता जागांच्या आरक्षणासाठी आणि राज्याच्या नियंत्रणाखालील लोकसेवांमधील नियुक्त्यांच्या आणि पदाच्या आरक्षणासाठी आणि तत्संबंधित किंवा तदनुषंगिक बाबीच्या तरतूद करणारे विधेयक आज जे सभागृहामध्ये मांडण्यात आलं, अध्यक्ष महोदय, काँग्रेस विधिमंडळ पक्षाच्या वतीने आम्ही पूर्ण समर्थन देतो, पूर्ण पाठिंबा देतो, एकमताने मंजूर करावा अशी विनंती करतो.
अध्यक्ष महोदय, मी विरोधी पक्षाचे देखील आभार मानेन. या सभागृहातल्या सर्व नेत्यांचे आणि सदस्यांचे आभार मानेन. भाजप विधिमंडळ गट असेल, शिवसेना विधिमंडळ गट असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, मनसे असतील किंवा समाजवादी असेल, शेतकरी कामगार पक्ष असेल, अपक्ष असतील, MIM असेल, रासप असेल, भारिप बहुजन महासंघ असेल आणि अपक्ष RPI जे असतील सगळे या सभागृहातल्या सर्व सदस्यांचे, नेत्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो की आपण सगळ्यांनी या अत्यंत महत्वाच्या विधेयकाला एकमताने या ठिकाणी पाठिंबा दिला आणि सामाजिक प्रश्नावर तोडगा शोधण्याकरता हे सभागृह एकत्रित येऊ शकतं हे अत्यंत चांगलं उदाहरण आपण सगळ्यांनी दाखवलं. त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी अतिशय मनपूर्वक आभार मानतो. महोदय, सन 2018 विधानसभा विधेयक क्रमांक 78 महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास SEBC वर्गाकरता राज्यातील शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशांकरता जागाचे आणि राज्याच्या नियंत्रणाखालील लोकसेवेमधील नियुक्त्यांचे आणि पदांचे आरक्षण विधेयक 2018 संमत करावे अशा प्रकारचा प्रस्ताव मी आपल्या अनुमतीने मांडतो.
आणि थेट जाऊया आता माजी न्यायाधीश कोळसे पाटील देखील आपल्या सोबत आहेत. तर सर, काय नेमकं वाटतं, कारण आपण बघितलं की कशा प्रकारे आता 16% आरक्षण जर देण्यात आलेलं आहे, मात्र पुढे नेमकं काय, कारण आजच विधान परिषदेत ते जाईल, त्याच्यानंतर राज्यपालांकडे ते स्वाक्षरीसाठी जाईल आणि मग त्याचं कायद्यात रूपांतर होईल.